जम्मू काश्मीरमध्ये 37 CRPF जवानांचे जीव घेणाऱ्या जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचा प्रमुख आणि संसदेसह भारतातील दहशतवादी हल्ल्यातील प्रमुख सूत्रधार मसूद अझहर याची सोमवारी पाकिस्तानच्या एका बॉम्बस्फोट हल्ल्यात ठार झाल्याचे वृत्त सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. याबाबत अधिकृतपणे पाकिस्तान सरकारला याला पुष्टीही करत नाही आणि नकारही देत नाही. मसूद अझहर जेव्हा भारताच्या हाती लागला तेव्हा त्याला सोडावं लागलं होतं, कारण दहशतवाद्यांनी 24 डिसेंबर 1999 रोजी इंडियन एअरलाईनच्या IC 814 हे विमान काठमांडू नेपाळहून दिल्लीकडे निघाला असतानाच दहशतवाद्यांनी विमानातील 176 प्रवासी आणि 15 क्रू मेंबर यांना बंदुकीच्या धाकामध्ये अपहरण करण्यात आलं. विमानातील दहशतवाद्यांनी विमानाला पाकिस्तानला घेऊन जाण्यास सांगितलं. त्यावेळेस मुख्य पायलट देवी शरण यांनी नकार दिला. देवी यांनी अमृतसर विमानतळावर विमानात इंधन भरण्याची मागणी केली. पंजाब पोलीस दलाने सशस्त्र कारवाईची तयारी केली, पण त्यांना दिल्लीकडून परवानगी मिळाली नाही. तर दिल्लीहून NSG कमांडोचं पथक येईपर्यंत विमानास उड्डाण करण्यास आडकाठी करण्यास वेळकाढू धोरण घेण्यास सांगण्यात आलं. त्यासाठी इंधनाचा टँकर विमानासमोर धावपट्टीवरच उभा करून प्रवाशांना सुटका करण्याची योजना होती, पण दहशतवाद्यांचा संशय बळावला. त्यांनी कॅप्टन शरण देवी यांना विमान उड्डाण करण्यास भाग पाडलं. विमान अमृतसरहून कराचीला नेण्यात आलं, पण पाकिस्तान सरकारने विमान लँडिंग करण्यास सुरुवातीला परवानगी दिली नाही. नंतर इंधन भरून निघण्यास परवानगी दिल्यानंतर विमान दुबईत उतरलं. या ठिकाणी 27 प्रवाशांना सोडलं. या वेळेदरम्यान अतिरेक्यांनी रुपिन कत्याल या तरुणाला भोसकून जखमी केलं होतं. तो नंतर मरण पावला. त्याचं प्रेत सोडण्यात आल्यानंतर अतिरेक्यांनी विमान कंधार अफगाणिस्तान येथे नेण्यास सांगितलं. तेथे गेल्यावर अपहरण करणाऱ्या अतिरेक्यांनी प्रवाशाच्या सुटकेच्या मोबदल्यात भारतात अटकेत असलेल्या 35 इस्लामी अतिरेकी आणि 20 कोटी डॉलर रक्कम देण्याची मागणी केली. ही मागणी भारत सरकारने फेटाळली. यावेळी अफगाणिस्तानमध्ये तालिबानी सरकार सत्तेत असल्यानं निर्णय घेताना दक्षता घ्यावी लागत होती. यावेळी वाटाघाटी होऊन कुख्यात दहशतवादी संघटनेचा प्रमुख मसूद अझहर याच्यासह दहशतवादी हल्ला करण्यात मास्टरमाइंड मुश्ताक अहमद जरगर आणि अहमद आमिर शेख यांच्या सुटकेच्या बदल्यात विमान प्रवाशांना सोडण्यात आलं. यानंतर या कुख्यात दहशतवाद्याकडून भारताविरुद्धच कटकारस्थान सुरूच राहिलं. 2001च्या संसद विरोधी हल्ला, 2019चा पुलवामा हल्ला, जम्मू काश्मीर विधानसभेवर हल्ला, श्रीनगर बादामी बागमध्ये भारतीय सैन्याच्या मुख्यालयावर आत्मघाती हल्ला, शिवाय पठाणकोट उरीमध्ये हल्ल्यातही मसूद अझहर याचं नाव निष्पन्न झालं होतं. गेल्या आठवड्यात कुख्यात दहशतवादी डॉन दाऊद इब्राहिम याच्यावर वीज प्रयोग झाल्याची वार्ता प्रसिद्ध झाली होती. या प्रकरणी पाकिस्तान सरकारने नरोबा कुंजरावचा वृत्ती अवलंबली. आता नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच पाकिस्तानच्या बाबलपूर येथे बॉम्ब हल्ल्यात भारताचा मास्टरमाइंड गुन्हेगार अझहर मसूद ठार झाल्याचं वृत्त सोशल मीडियावर घटनेतील छायाचित्र टाकून वृत्त प्रसारित करण्यात आलंय. लवकरच याबाबत अधिकृत माहिती प्रसिद्ध झाल्यानंतरच मसूद अझहर जिवंत आहे की मृत आहे हे कळेल. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्ले ग्रुप ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.